उन्हाळ्यात असलेला समुद्र आणि पावसाळ्यात त्याची काय हालत होते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, बीचवरचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले आहेत. पर्यटकांनी एरवी टायमिंगला अगदी जबरदस्त खोलून जात असलेली सर्व बीचेस आपण बऱ्याचशा जणांच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. खूप छान आनंद घेत त्याला खूप छान प्रतिसाद देत असता तुम्ही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पावसाळ्यातील समुद्राची काय परिस्थिती होते, पाण्याची हाईट किती वाढलेली आहे, कितपर्यंत पाणी येतं ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपला मित्र अक्षय बसला आहे, याच्यासोबत मी आलो आहे. थोडं म्हटलं तुम्हाला दाखवूया आचऱ्याच्या या समुद्राची आजची परिस्थिती. आणि लाईफ गार्डसाठी जो टॉवर उभा केलेला असतो त्या टॉवरवरती येऊन बसलो आहे आणि इकडनं जबरदस्त सगळं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये झालं आहे, म्हणजे आकाश सगळं व्हाईट दिसतंय आणि समुद्र जो आहे तो थोडासा ग्रेमध्ये दिसतो आहे, त्याच्यामुळे ब्लॅक अँड व्हाईट थोडं कॉम्बिनेशन दिसतंय. आत्ता बघूया आपण एकंदरीत या समुद्राची कशा पद्धतीने परिस्थिती झाली आहे आणि कशा पद्धतीने लाटा येत आहेत. आणि आपण ना कायम इकडनं एंट्री करतो, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण प्रत्येक वेळी नवनवीन व्ह्युअर्स आपल्याला जोडले जात असतात. आणि ही आहे इकडची बैठक व्यवस्था आणि ती तिकडे तुम्ही पाहताय ती आहे आपली पार्किंग व्यवस्था. आणि तिकडनं सरळ आल्याच्या नंतर इकडे आपला हा आचऱ्याचा समुद्र किनारा. आत्ताची परिस्थिती बघा काय आहे, जबरदस्त फेसाळलेला आपला समुद्र आणि त्याचं हे रौद्र रूप कशा पद्धतीने दिसतंय ते बघा. म्हणजे तुम्हाला समजेल की पावसात एकंदरीत समुद्राची काय कंडिशन होते ते. अगदी बाकी ठिकाणी जरी हिरवळ तुम्हाला दिसत असली तरी समुद्र बघा कसा दिसतोय ते. डाव्या बाजूला तुम्ही बघाल तर संपूर्ण धुकं पडलंय, म्हणजे धुक्या पाऊस तिकडे लागतोय, तुफान अगदी. आणि ही इकडची ह्या बाजूची साईडची किनारपट्टी. आणि आतमध्ये जर आता बघत असाल तर थोडंसं पाऊस दिसतोय, म्हणजे जे काळपट तुम्हाला लाईन दिसते ना पाण्यावरती, ती सगळी पावसाची लाईन आहे. आणि तो पाऊस तिकडनं असं पडत येतोय तो आपण अगदी नजरेत बघू शकतो. इतकं जबरदस्त आजचं वातावरण आहे. आणि 2-3 दिवस झाले रात्रीचा पाऊस पडतोय आणि आत्ता थोडं संध्याकाळचे 6 वाजून गेले आहेत. आणि आत्ताची ही आहे परिस्थिती आपल्या आचरा बीचची. तर मी आता ना त्या टॉवरवरती होतो आणि आता खाली उतरलो आहे. आणि हे आपल्या इकडे बसतात ती बैठक व्यवस्था. आणि इकडून जवळून तुम्हाला हा समुद्र कसा दिसतोय ते बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. इकडे सगळे स्टॉल वगैरे होते ते सगळे आता पॅकअप केलेले आहेत. आणि एकदम तुम्हाला जवळून लाटा दाखवतो कशा पद्धतीने या समुद्राची येतात ती. आणि बारीक बारीक आता पाऊस पडतोय थोडासा आणि बाकी सगळं वातावरण थोडंसं थंड आणि पूर्ण गडद करून टाकलंय बघा. बघा समुद्राची लाटा बघा, किती जवळून आपण समुद्र पाहतोय आणि आनंद घेतोय ते बघा.
आणि ही जी पाठीमागे थोडंसं असं तुम्हाला अपसेट दिसत असेल ना थोडंसं, म्हणजे इकडे प्लेन आहे आणि इकडे असं थोडंसं उतर आहे. ही गोष्ट आहे ना ही बरीच उंचीपर्यंत होऊ शकते. जर पाण्याला जसं जसं फोर्स असेल किंवा उधाणाचं जर पाणी असेल ना तर खूप मोठीपर्यंत ही घळण म्हणतात त्याला, म्हणजे आमच्या जर भाषेत बोलायचं झालं तर घळण म्हणतात. तर ही बऱ्यापैकी अगदी उंच उंच या किनाऱ्याला घळणी पडतात. आणि लहानपणी आम्ही याच्यावरती ना मस्तपैकी यायचो, तिकडनं अंग धावत धावत यायचं आणि याच्यावरनं उड्या मारायच्या. बरीच उंच असते आणि खूप भारी असतं. आणि पावसात पूर्ण हे सगळं अगदी लेवल होतं आणि पुन्हा ती माती परत आपला समुद्र जो आहे तो इकडे किनाऱ्यावरती टाकत असतो. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर आता बऱ्यापैकी दोन स्टेपमध्ये तुम्हाला ही जागा दिसत असेल बघा. आणि आत्ताचं जे पाणी आहे ना ते त्या एंडपर्यंत भरतं. आणि उधाणाचं जर असेल पाणी तर तो जो आपला चिरेबंदी गडगा आहे त्या गडग्याला सुद्धा पाणी लागतं. आणि अशा पद्धतीने एकंदरीत इकडचं हे आजचं वातावरण आहे. आणि लाटा तुम्ही बघत असाल, आपला सीफेस जो आहे तो पूर्णपणे या पावसात बंद असतो, पॅक असतो, म्हणजे बाहेर जायचा काही विषयच नसतो. आणि खूप डेंजर परिस्थिती होत असते, त्याच्यामुळे आपले जे मच्छीमार जे आहेत ते समुद्रात जात नसतात. आणि बघा इकडे आपली नवीन बैठक व्यवस्था आहे, इकडे सगळे बसायचे आणि पाठीमागे ती आपली मोठी पार्किंग. आणि इकडनं व्ह्यू कसा दिसतोय ते बघा. आता आपण तिकडे टोकावरती जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण पाऊस तर समोर बघत असाल तर भरपूर धरलेला आहे आणि जोरात येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण बघूया तिकडे जायला मिळतं का. तिकडे आता आपण तो आपला एंड पॉईंट आहे ना तिकडे जाऊया आणि तिकडनं बघूया नस्तावरचं लोकेशन कसं दिसतं ते. इकडे प्रज्वल आणि जिग्नेश येतो आहे, म्हणजे जिग्नेशचं पण चॅनल आहे यूट्यूबला, तो पण आपल्यासारखे ब्लॉग बनवतो. आणि त्याच्याकडे छत्री घेऊया कारण ते आता घरी जाणार आहे. झाला शूट. आपला जिग्नेश तळवडकर याचं पण चॅनल आहे आणि त्याचो कोण रे आते भाव. हे माका छत्री दी, छत्री दी, मग घेऊन येतो ते थंय घेऊन येते. तुम्ही जावा आता, तुम्ही काय भिजत असणार, माका भिजाक जाताला. चला छत्री घेतली, आता जाऊया नस्तावरती थोडंसं फिरून येऊया. आणि इकडे ना पावसात गेजरी लागतात. गेजरी म्हणजे जे वरनं जी लाकडं वगैरे येतात ना ती इकडे लागलेली असतात. अजून तसं वरनं पाणी आलं नाही आहे, म्हणजे हे जर आपल्या सीफेसचं कडची जागा आहे ना ती संपूर्ण अशी लालसर होते आणि गोडं पाणी येणं असं म्हणतात त्याला, म्हणजे आमच्या भाषेत पाणी इला असं म्हणतात. तर पाणी इला की इकडे ना संपूर्ण उधाणाच्या टायमिंगला इकडे आपली ती छोटी छोटी लाकडं लागतात. मग ती आपल्या घरातील लेडीज असतात ना त्या टोपल्या वगैरे घेऊन येतात आणि इकडे लाकडं जमा करून घेऊन जातात जळानासाठी.
चला पुढे जाऊया. किनाऱ्यावरची परिस्थिती बघा, अगदी काळे कुट्ट ढग जबरदस्त संपूर्ण पॅक करून आहेत. आज रात्री काय खरा नाही, धुमशान असताला पावसाचा, सॉलिड अगदी ढग धरले. हे बघा, अशा प्रकारचे ना गळणे पडत असतात, पाणी आपटून आपटून अशा पद्धतीची सिच्युएशन तयार होते. आणि ह्या खूप उंच उंच घळणी पडलेल्या असतात आणि याच्यावरती असं असं वरून उड्या मारायच्या आणि आपण याचा आनंद घ्यायचा. असं आम्ही लहानपणी खूप धमाल करायचो, असे असे इकडनं उड्या मारायच्या. जस्ट आपण पोचलो आहोत नस्तावरती, बघूया. हे बघा, पाठीमागे तुम्ही बघताय ना, तो आपला 0 पॉईंट आहे तिकडचा. आणि तिकडनं जर चालू केलं चालायला किंवा गाडीने बीचवरनं तर तुम्ही तळाशीलच्या नस्तापर्यंत अगदी जाऊ शकता. आपला लांब लचक आपला समुद्रकिनारा आहे. आणि आपले जे मच्छीमार असतात ते या बाजूने असं असं करत या डोंगराच्या कडेने समुद्रात जात असतात. आणि इकडनं तुम्ही बघाल तर अशी परिस्थिती एकंदरीत आहे आपल्या समुद्राची बघा. आणि संपूर्ण काळा कुट्ट अंधार करून ठेवला आहे, पावसाचे ढग आज पेट काढतालो 100% रात्री. आणि इकडनं व्ह्यू बघा कसलं दिसतं आता, जबरदस्त. किनारपट्टी जर तुम्ही वरती बघाल तर संपूर्ण पावसाचे ढग अगदी जाम धरले होत आणि आज काय खरा नाही. अशा पद्धतीने ना लहानपणी इकडनं असं शौर्य वगैरे आत्ता जरी आली तरी असं येऊन पाडवत असतात बघा असं, खूप मजा वाटते. आणि पडलं तरी काही लागत नाही ना, त्याच्यामुळे जाम धमाल येते बघा.
सुंदर आहे.
हे बघा, आता अजय भेटला इकडे आणि अजय सांगता अजून तशी काय दर्या काढाकाढ झालेली नाही हा, प्राथमिक अंदाज.
काय सांगतो
आणि आमचो ह्या आता काय टुरिस्ट गाईड
आणि टुरिस्ट गाईड येतात.
माका वाटलं काय माहिती आहे,
तू कसली माहिती दिलं?
सगळे लाईट हाऊस सगळे.
<laughs> तुका कामाक घेत
अरे माका वाटलं काय सांगू.
काय सांगलं?
अरे माका वाटले काय
तू कसली माहिती दिलं?
हा काय म्हणजे ह्या पाण्यात म्हणजे ते सांगण्यात
काय काय सांगलं त्यांका? पाण्याच्या प्रेशर पासून.
हा पाण्यामध्ये तुम्ही गेलात साधारण पाण्याच्या माती खाली खाली
हा हा किती? हा कमरे.
ऐका ऐका,
सरकत असते.
हा माती सर.
एकदा तोल गेला
हा विषय संपला, विषय खोल.
म्हणजे कमरेपर्यंत पाण्यात जाण्याची परमिशन दिलं की कसं काय?
पाऊलवर
नाही नाही, ऐकलं काहीतरी कमरेवरचा काय सांगे होतो.
नाही, कमरेभर पाण्यात जाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकत असं सांगितलं.
हा तिथे चिवल्याची येळ आहे ती म्हटलं ती वेगळी येळ म्हणजे समुद्र संत पाणी आहे थोडक्यात पाणी आहे.
हा हा समजलं. हा सत्य इथे लाटा भरपूर आहे.
हा एकदा पाय सरकलो तर डायरेक्ट रॉकेट.
हा सर
पर्यटक गेले ना त्यांना दादा माहिती दिल्या, तो सांगता आता आमका किस्सा.
अरे माका वाटलं काका.
आत्ता मी ना इकडे म्हणजे तिकडनं नस्तावरनं इकडे आलो आहे आणि थोडासा अजय भेटला इकडे आणि आपला दादा भेटला. एका तुम्ही आपल्या फिशिंगच्या ब्लॉगमध्ये बऱ्याच वेळा बघितला आणि थोडं टाइमपास झालो, बरा वाटला. आणि इकडचं जर तुम्ही बघशाल ना तर शाप पॅक केलं ना आज तुमच्या, हा 100% कसलो काळं केलं ना तर बघ.
होय, आज पाऊस येत.
आणि कॉम्बिनेशन संपूर्ण ब्लॅक अँड व्हाईट झालं, म्हणजे ग्रे आणि व्हाईट असा कॉम्बिनेशन झालेला आहे.
मस्त झाले.
इकडे लाटा व्हाईट दिसतात आणि वरचा सगळा ग्रे दिसता बघा. जबरदस्त वातावरण झालेलं आहे. आपण एकंदरीत इकडची बीचवरती परिस्थिती बघितली, ह्याच्यापेक्षा सुद्धा जबरदस्त जबरदस्त लाटा असतात, कारण अजून वादळ तेवढं झालं नाही, त्याच्यामुळे या लाटा थोड्या नॉर्मल आहेत. बट वादळ जेव्हा होतं तेव्हा जबरदस्त आणि इतका आवाज पूर्ण आचऱ्यापर्यंत इतका आवाज जबरदस्त घुमतो ना की अक्षरशः लोकं म्हणतात की तुम्ही लोकं इकडे झोपता कशी काय रात्रीची. आता आमचं आयुष्य गेलं आणि इकडे सवय झाली आहे, त्याच्यामुळे हे आवाज ऐकल्याशिवाय आम्हाला झोप पण येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला बीच बघितला, नस्तावरची परिस्थिती बघितली, थोडं ते टॉवरवरनं बघितलं कसं काय समुद्र दिसतो ते. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं.